तर दोघं जण गेलेले आहे. तर चला आता आम्ही पण बसणार आहे.
हा हा, हे बघा, सोडला बा.
गे. नमस्कार मित्रांनो, सर्वांना एकदा गुड मॉर्निंग. तर कसे काय, मजेत असणार. आणि सर्वजण आम्ही आज इकडे आलेलो आहे. आम्हाला कुठे जायचं आता?
तन्मळ
हां, रोहतांग.
तन्मळ पण पाहता, रोहतांग पण पाहताय.
हां,
बरेचसे पॉईंट भेटणार तुम्हाला तिथं पाहायला, वॉटर पार्क पण भेटणार आहे. तर आम्हाला घेऊन झाले आहे विजय दादा, खूप खूप धन्यवाद.
सर्व सोबतच जाणार आहे आम्ही सर्व. <laughs> आम
तर मित्रांनो, हा ब्लॉग मिस नका करू, कारण की खूप एन्जॉय होणार आहे आणि खूप मजा येणार आहे. तर पाहायला विसरू नका. तोपर्यंत बाय, बाकी कंटिन्यू येतात.
हो, तर आपला व्हिडिओ यासाठी आहे की तुम्ही सांग असा ड्रेस कोड वगैरे घेतलेला आहे आम्ही. तुम्ही म्हणत असाल की नेमके काय आहे तर, कारण आणि बघा ताई पण मस्त दिसत आहे तर, कारण हा ड्रेस जो आहे कोड तो पेहराव वेगळाच आहे. हम्म. आणि सर्वजण वेगळा लुक बदललेला आहे. हे बघा, हे आर्मी मॅन झालेलं बस.
आर्मी आर्मी सारखा ड्रेस भेटला त्याला.
जय हिंद.
सरांना तुम्हाला व्हिडिओ काढू देतो मोठे.
हा, तर अशापैकी सर्वजण तयार चालू आहे आणि प्रत्येक जण आपापल्या कामात नाही. कोणी इकडे बूट वगैरे घालून चालू आहे, कोणी ड्रेस कोट घालत आहे.
मला पण असं घ्यायचं होतं.
आता शूट पण घेण्यासाठी तिथं जाणार आहे, चांगले शूट वगैरे घेणार आहे, व्हिडिओ घेणार आहे त्या हिशोबानं. आणि बघा अशा प्रकारचे टेकड्या वगैरे आहेत. आणि इकडे गुरु पण आहे आपला. गुरु गुरु हाय कर इकडेच कर ना. ते गुरुच चालू आहे, सर्वजण आहेत.
मला पावत्यावर मी कसं दिसू राहिलो? अं, ठीकठाक दिसून राहिलो.
हा, सर्वात जास्त मोकलं सूट.
हा आहे ना, हा माझ्या जिजानं गिफ्ट दिला काल.
हा, तू सूट घातला नाही आणखी? हम्म, बरं. आणि तुम्ही सूट घातलेला नाही आणखी?
नाही, मला थंडी नाही लागत, मला देवाचं वरदान आहे.
नाही. आणि मुलांना घेऊन जाणार, लहान मुलांना नेणार आहे तिकडं?
मला वरदान आहे ऑलरेडी,
हा, चला घाला, तुम्ही पण घ्या घालून.
मला वरदान दिलेलं आहे देवाने.
आणि सर्व लहान लहान मुलं पण आहे.
यास
आणि इकडे चालू कॉमेडी सर्व, सर्वांची मजा येते इकडं. इकडं तयार झालेलं सर्व आणि खूप होणार आहे आजचा एन्जॉय.
मी घेतला नाही, मी घालून पाहिला, चांगला दिसला.
आणि आम्ही आज बर्फाळ प्रदेशात जाणार आहे त्याच्या हिशोबाने चालू आहे. आणि इकडे आपले दादा आहेत. आपका नाम बताइए सर जी.
गौरव गौरव.
गौरव ना?
हम्म कैसा लगा आपको फिर हमारे साथ ट्रिप करके?
यस, एक नंबर लग रहा है, बहुत मजा आ रहा है.
मजा आया ना? आया मजा? अभी तो और आएगा.
हाँ हाँ, अभी हाँ, तीन दिन हो रहे हैं अपने को. अभी इसका आखिरी कल है.
तीन दिन हो रहा है, आज और कल और परसों ड्रॉप है.
हाँ, परसों ड्रॉप है.
हम्म अब ये भाई हमारे, उनको भी लो.
हाँ, यस.
हेलो गाइस, कैसे हो? सौरभ का जरूर ब्लॉग में लेना और.
हाँ हाँ हाँ, सब है. तर अच्छा है, सब वगैरे आहे, सबकी तयारी चालू आहे. आणि थेट आम्ही जाणार आहे आता रोहतांगला. खूप मजा येणार आहे तिकडं. तयारी चालूच आहे इकडे सर्वांची.
चला मित्रांनो, झालं का? पर सूट किती आहे?
यायची चारशे दे,
प्रत्येक ड्रेसचं किती आहे?
साडेतीनशे साडेतीनशे रुपये
साडेतीनशे रुपये प्रत्येक ड्रेसचं आहे. एवढे चार्जेस आहे.
आणि शंभर रुपये याचे सॉक्स. सॉक्सचे सुद्धा शंभर घेतले ते रिफंडेबल नसतात ना.
हां, अच्छा. आणि बूट, सॉक्स आणि हँड ग्लोव्ज आपले जसे लागले तसे ते हँड ग्लोव्ज पण देतात. तिथे सर्व असते उपलब्ध, पण जे आपल्याला घ्यायचं ते घेऊ शकतो आपण. तर कॅप पण आपल्या तिथलं वेगळी असते, आपल्याला घ्यायचं असलं तर वेगळी असते. तर आमची पहिलीच कॅब आहे, आमची तर ऑलरेडी घेतलेलं होतं, त्याच्या हिशोबाने डायरेक्ट आम्ही तिकडे जाणार आहे. चला, आपल्या व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. चला, खूप सारं खूप सारं चालू आहे तयारी, कारण खूप लांब जायचं आहे. आणि अशा टेकड्या आहेत बघा, अशा टेकड्यावर जाणार आम्ही. जसं तुम्हाला दिसत असेल वरती पहाड टेकड्या, तसंच आहे तिकडं बर्फाळ प्रदेश. आणि आज जर पाऊस चालू असला तर एकदम तुम्हाला धुकं वगैरे पाहायला भेटणार, बरं पावसासारखं पर्यटन दिसतात चांगला. चला भेटू आपण तिकडं, तोपर्यंत आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. इकडे चालू आहे फोटोग्राफी, फोटो काढणं चालू आहे. फोटोमध्ये सुदर्शन भैया आहे, हे बघा ओम भैया पण आहे. आणि आज ओळखायला पण येत नसेल येत, कारण हे सर्वांचे चेहरे वगैरे झाकलेले पूर्ण. आणि आपण जाणार आहे तिकडं त्या स्पॉटला. बघा तिकडे तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, तिकडे जायचं आहे आपल्याला, पूर्ण ढगच दिसत आहे आणि तिकडे बर्फ दिसणार आहे आपल्याला. बघूया आता कसं वातावरण आहे. वातावरण खूप पावसाळ्याचं असेल, पावसामध्ये जर वातावरण असेल तर बर्फ आपल्याला पाहायलाच भेटणार नाही. चांगल्यापैकी असं खूप सारं वातावरण असेल. सर्वजण फोटो वगैरे काढत आहे. रोड चालू आहे. Welcome you at तेरा हजार. रवी भैया, कसं वाटत आहे तुम्हाला इथे येऊन?
भारी, एक नंबर, एक नंबर.
असं पहिल्यांदा एन्जॉय करतोय आपण खूप सारं. आणि एवढं थंडगार आहे की माझा हात पण असा आकडत आहे मस्तपैकी. आणि आता आपण पुढे जाणार आहे. आता चालू आहे डिसिजन, एक तर घोड्यावरती जायचं की गाड्यावर पण आहे तशा, त्या गाड्यावरून पण जाता येते. अशा गाड्या येतात, त्या गाड्यांना जावं लागणार, नाही तर घोडे येतं किंवा मग डायरेक्ट डायरेक्ट पैदल. बघूया आता आपले मित्रमंडळी कशाने जातात तर त्याच्या हिशोबाने जावं लागणार आपल्याला. खूप चांगलं वाटत आहे, खूप चांगलं, कारण आपण पहिल्यांदा एन्जॉय करतोय असं. खूपच थंडी आहे, खूपच थंडी आहे, असं अकळते माणूस एवढं थंडी, खूप अकळल्याने वाटत आहे. बस आहे, सुरू चालू आहे व्हिडिओ वगैरे. चला मित्रांनो, आता हे बघा घोडे पण असे आपल्या इकडचे घोडे नाही आहे, थोडेसे वेगळेच आहेत. दिसायला लुक वगैरे डान्स वगैरे चाललंच आहे. आणि बघा केस पण त्याच्या अंगावर कसे आहेत. नाही तर मित्रांनो, आपल्याला ज्या क्षणाची प्रतीक्षा होती तो क्षण आलेला आहे आणि स्नोफॉल होता इथं, म्हणजे असे बारीक बारीक बर्फाचे तुकडे दिसत असतात तुम्हाला, असे पडत आहे बघा. हे बघा. सर्व आणि बारीक आहे, सुरुवात झालेली आहे आणि आणखी आपल्या पुढे जायचं आहे. होऊ शकते पुढे जर भेटलं तर ते पण चांगलंच राहणार आहे. आणि जसं पाऊस पडते तसं बर्फ पडत आहे आणि तेही बर्फ असा भारी वगैरे नाही. आपल्याकडे कसं गारा वगैरे पडतात, पण गारा नाही, तर हे ॲक्च्युली असं बारीक हलकासा पाऊस म्हणतात त्याला. असा बोटान जरी असं चुगळलं आपण स्लो मध्ये सोडू हे होईल, एकदम मऊ असं वाटत आहे. स्नोफॉल म्हणजे नेमकं काय होतं ते माहित नव्हतं आजपर्यंत, पण आज माहीत झालेलं आहे आणि प्रत्यक्षात पाहत पण आहे स्नोफॉल कसा आहे. तर खूप छान आहे बरं का, मस्तपैकी. आता कमी झाला तो, पण चांगला होता, छान होता. इथे का हम्म, चलो भेटीला आपल्याला पुढे जर आलो तर आपण आणखी पाहायला भेटणार आपल्याला.
आतमध्ये जायचं म्हटलं तर सॉक्स, मोबाईल, आपला शूज सगळं काढावं लागतं.
कारण की ते बॉल आहे ना तो, त्यानं फुटला तर.
एखाद्या वेळेस समजा आपण काही जर नेलं आणि फुटलं गिटलं तर ते प्रॉब्लेम होऊ शकतो.
रे बे भिवू नको बरं, एकदम व्यवस्थित चल जायचो.
तर विजू मोबाईल घेऊन जातोय.
<laughs> ते आला पाय.
वाव,
<laughs> जा जवळ जा जरा.
दोघं जण आतमध्ये गेले यांची पॅकिंग करावं.
तरी जीव आपला आतमध्ये गेलेला आहे.
ते वर पकड, दोन्हीला पकड, डोकं टाकायचं. अरे नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, खाली बस, खाली बस. हा, आता ते डोकं टाक, डोकं टाक त्याच्यात, डोक डोकं टाक, डोकं टाक. हा, वर पकड आता, उभा राहा.
चला ताई लवकर या, लवकर या, ते बॉल सोडतात. ते दादाला सांगा बॉल बॉल सोडायला म्हणा. हो सारंग दादा, बॉल यायला लवकर या.
जास्त पॅक नको पकडू, उभा राहा डायरेक्ट.
एका साईडला ना.
दोघांना जास्त भीती वाटायची.
ताई लय मजा येते बरं.
बिंदास उभा राहा.
ह्या दोघे जण गेले, आमचं झालंय आता. हा माझं तीस सेकंदाच आहे, पण मजा खूप येते. सई बसायचं का? सई बाळ बसायचं? चक्कर येते काय? याच्यात लटकायचं अजून आपल्याला.
हा, तसंच राहा.
फक्त दोरी नाही सोडायची. उभा राह, कम्फर्टेबल उभा राह. कॅच बी नाही पकडायचं.
हाट सुदर्शन. ओ दा, दादा बाहेर वा, त्यात बसायचंय.
मजा कर.
हा ते खाली सोडतात ना,
उलट्या होणार.
फेकून देता ते, फेकून देता बॉल.
डोळे झाकून घे.
हा ना, आता आता तुम्ही बसून जातो का ना?
कोण बघू?
तुम्ही तशी नाही.
आपण बघू.
हा
आपण
नाही होत ताई, तीस सेकंद आहे फक्त, तीस सेकंद. हे बघा, चला रे, सोडा रे, हटा बाजू हटा.
जाना जाना जाना
चला तुम्ही आंटी सांगा.
हा हा, हे बघा, सोडला बा,
जाना टाकून द्यायचं झाल्यात.
गेले जे होऊन रही.
तर व्हिडिओ पण येणार नाही आणि व्यवस्थित दिसणार पण नाही, खूप उशीर होईल, त्याच्यामुळे लवकर घेत आहे. चला, पाच दोघं निघालेले आपल्यापैकी दोघं गेलेले आहे. तर चला आता आम्ही पण बसणार आहे.